नमस्कार, Shripur Warta News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. उजनी धरण व नीरा देवधर धरण या दोन धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर आलेला आहे व त्या पुरामध्ये नेवरे व नांदोरे या दोन गावांना जोडणारा हा जो पूल आहे, आपण पाहू शकताय, हा पूल नेवरे आणि नांदोरे या दोन गावांना जोडणारा हा पूल आहे. हा पूल पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे या दोन गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. खऱ्या अर्थाने दोन गावाचा म्हणण्यापेक्षा दोन तालुक्याचा संपर्क तुटलेला आहे. हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. वारंवार भीमा नदीला पाणी येत असल्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. काही शेतकरी आपल्या समवेत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत आपण त्या आमच्या या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहोत.
आमची मळई पूर्णपणे आपट का पाण्याखाली गेलेली आहे.
पाण्याखाली गेलेली आहे.
हा, ते नुकसान भरपाई मिळावी ही आमची मागणी आहे.
वैयक्तिक बी सांगा आणि गावाचं बी सांगा.
आणि संपूर्ण गावाचं नुकसान झालेलं आहे नदीमुळं.
जाण्या
कोणाचे ऊस गेले, कोणाचे काय केले, सगळी पिकं पूर्णपणे बरबाद झाली. केळी सगळे पूर्णपणे गेली.
जाण्या येण्याचा रस्ता बंद झाला, पोरांच्या परीक्षा पोरांच्या परीक्षा
हा, जाण्या येण्या रस्ता बंद झाला, सगळं परीक्षा लांबणीवर पडल्या आता बहुतेक करून. इकडे इकडचे येणारे पुढं कोणीच आलं नाही इथं अजून.
प्रशासनाचं या ठिकाणी कोण आलतं का आपला पंचनामा करायला?
तहसीलदार नाही, तलाठी नाही, प्रांत नाही, सर्कल नाही, कुठलेही नाही, कोणीच आलेलं नाही अजून.
तलाठी नाही, सर्कल नाही, काय नाही. शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही.
या या दोन महिन्यामध्ये हे दुसरी तिसरी वेळा या ब- पुलावरती पाणी यायचं.
तिसरी असेल जवळजवळ.
अ, साधारणतः दोन वेळा पुलावरून आलं, खाली पुलाच्या खाली एक वेळा आलं, एक वेळा पुलाच्या खाली. हे दोन महिने चालू आहे असं. दोन महिन्यात एकही सरकारी अधिकारी इथं फिरकलेला नाही. तलाठी असो, सर्कल असो, वरचे काय प्रशासन अधिकारी असो, गावात येऊन मिटिंग घेणं किंवा हे करणं, बाबा नुकसान काय होते, किती क्षेत्र गेले, कोणाची काय पंचनामे झाली, काहीही कोणीही दखल घेतलेली नाही. मग ह्यात आम्ही शासन दोषी म्हणायचं का आम्ही राहणारे दोषी म्हणायचं, हेच आम्हाला कळणार.
प्रशासन तर या ठिकाणी अ, ब- भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये निधी अ, घोषित करत आहे, पण ते एक नुसतं कागदपत्राची निधी असतोय का, आपल्यापर्यंत पोहोचत नाही का?
नेवऱ्यात एक रुपयाचा निधी कोणाला दिला असेल तर आम्ही त्याचा आभार मानू. पुराचा किंवा नुकसान भरपाईचा एक रुपया निधी कोणाचा आला असेल तर शासनाचे आम्ही आभार मानू आणि त्यांना एकशे एक नारळाचं तोरण गळ्यात घालू. नारळाचं एकशे एक नारळ आम्हाला नारळ देतात ना, त्यांना एकशे एक नारळ देऊ आम्ही.
आपण त्या त्यासाठी काय पाठपुरावा स- सर्कल भाऊसाहेब असतील, तलाठी असतील यांच्याकडे केलेला आहे का?
पाठपुरावा त्यांनीच करायचा ना, आम्ही काय करायचं आहे?
पाणी आलेलं आहे, नुकसान झालेलं आहे असं काय?
नाही नाही, आता आम्ही शेतकरी आहे, हे आमचा ऊस बुडला आहे, तुम्ही तिथे या, किती क्षेत्र बुडलंय, काय बुडलंय ते त्यांनी आम्हाला सांगायचं ना बाबा, बाबा एवढं हे झालं बाबा, पाणी आलंय. कोणीही आलेलं नाही.
आणि कसलीही दखल घेतलेली नाही.
तुझं काय द्यायचं का?
वारंवार पाणी येत आहे, नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्याबद्दल
आता हे वडीवाले आहेत, मासे धरणारी, ह्यांची वडी रात्री पाण्यात बुडून गेली किंवा काय झालं, नुकसान झालं, वडीत पाणी आलं, ह्यांना काय तर आर्थिक मदत गरीब म्हणून मिळली पाहिजे ना. आमचं जाऊ द्या शेतकऱ्याचं, पण जे स्थानिक बाबा कुठं घरात पाणी गेलं, कोटात पाणी गेलं, त्यांचं पंचनामा तर झालं पाहिजे ना. काय तर एक एक पैसा आम्ही शंभर रुपये मागत नाही, पण व्यवस्थित व्यवस्थित शासनाने बी आमचा विचार करावा. पाणी येते सारखं, ह्या पुलाचे सगळे पाईप वाहून गेलेत, सगळ्या पुलाचं नुकसान होते. वीस वर्ष झाले पुलाचं असंच राहिले.
पूल हा खऱ्या अर्थानं वाहतुकीसाठी धोकादायक झालाय का?
पूल धोकादायक नाही, फक्त वरचे जी पाईप आहेत का नाही,
कडे झालेला आहे.
हां,
हां.
ही पाण्यामुळं सगळं असं नुकसान होते.
रिकाम असताना पूल याच्यावरती गजनी वगैरे निघलेली जाणवून येते.
गजनीवर निघाली की हो हो, काय नाही बुजवलं नाही, काय नाही, काय नाही, शासनानं बुजवलेलं नाही.
हां, होय. शासनाने या ठिकाणी काय
फक्त कसं केलंय आता गावातले सरपंच मंडळी ही ह्यांनी असं सिमेंट टाकून खड्डे बुजवून घेतलेत, बाकी कुणी काय शासनानं इथं कोण आलेलं नाही.
धरण क्षेत्रामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि त्याचं नुकसान या ठिकाणी या नदी नदीकाठच्या लोकांना सहन करावं लागतंय. काय सांगाल त्याबद्दल?
प्रथमतः मी बोलून बरं का, अं, आज जवळजवळ दोन वेळा झालं पूर यायचा वर्षांना, आता चालू वर्षी. तर गेल्या वेळेस काय एवढं आलं नव्हतं पाणी, कमी होतं, पण ह्या वेळेस भरपूर आलेलं आहे पाणी. जवळजवळ दीड एक लाखाच्या आसपास पाणी आहे. आता पंढरपूर तालुका आणि माळशिरस तालुका संपर्क पण तुटला आहे नेवरे आणि नांदुऱ्याचा. आणि इथं नदीकाठचे जे पिकं आहे ते त्यांचं पण भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऊस असेल, वैरणी आहे त्या कोणाच्या, कडवळ मकवान झालेलं आहे, तरी त्यांचं पंचनामा हो होतं. हम्म.
प्रशासनामार्फत या ठिकाणी काय पंचनामे जातात का गेलं?
अजून तर नाही काय झालेलं, म्हणजे आता पहिल्यांदाच आलाय ना पूर ह्या वर्षी. गेल्या वेळेस थोडं आलं होतं पाणी, ह्या वेळेस अं, भरपूर आलंय.
पूल पूल दोनदा बुडलाय, फक्त सुरुवातीला थोडं गेलं.
आणि हा, ह्या वेळेस भरपूर आलंय पाणी.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी हा नेवरे आणि नांदुरे या दोन गावांना जोडणारा हा पूल आहे. हा पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि या दोन गावाचा संपर्क तुटलेला आहे. तर खऱ्या अर्थानं दोन गावाचा न म्हणता दोन तालुक्याचा संपर्क हा या ठिकाणी तुटलेला आहे. तर भरपूर मोठ्या प्रमाणात हे या भीमा नदीला पाणी आलेलं आहे. आपण पाहू शकतो. आपण जे या ठिकाणी ओढी शेजारी दोन गृहस्थ पाहतोय, यांनी गेल्या वर्षी महापूर आल्यानंतर याच महापुरातून एका व्यक्तीचा जीव वाचवलेला होता. तर काय सांगा काका, नाव सांगा तुमचं.
हा नाव भगवान बाबुराव भोई.
भगवान बाबुराव भोई.
बाबुराव भोई.
काय होता प्रसंग, काय होता?
प्रसंग म्हणजे अचानक म्हणजे वरनं माणूस आला आणि पुलावरती वरनं माणूस खाली पडला. त्यावेळेस इथं कोणी देखील नव्हतं. त्यावेळेस मी थोडं जरा बाहेर होतो. मी पाच मिनिट येऊन त्या माणसाला इथं येऊन वाचवलं, तर जीव सुरक्षित हे झाला.
तर या पुराच्या पाण्यातून एक व्यक्ती जात असताना अचानक तो खाली पडला आणि त्याला वाचवण्याचं काम या होडी मालक यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
त्या माणसाचं नाव काय? त्या माणसाचं नाव माहित आहे?
हा.
तो माणूस ज्या ठिकाणून वाहून चाललेला होता तो ठिकाण कुठला आहे नेमकं?
हा ठिकाण तिथं मध्यभागी.
मध्यभागी.
हा, मध्यभागी.
पा नळा ह्याच्या फुलावरती पाणी होतं का त्यावेळेस?
हा, पुराने पाणी होतं, पण पाणी खालनं होतं, वरनं नव्हतं. आणि वरून पडल्यावर खालनं माणूस निघाला. त्यावेळेस इथं कोणी देखील नव्हतं.
आपण पाहू शकतोय ही ही आता जे आपण ज्या ठिकाणी उभा आहे हे आहे बाजार पटांगण, नेवरे गावातलं बाजार पटांगण आहे. तर या बाजार पटांगणामध्ये संपूर्णपणे पाणी आलेलं आहे. तर आज या ठिकाणी ब इथला बाजार आहे. तर या नागरिकांचं म्हणणं आहे की आता या ठिकाणी बाजार भरवायचा कसा, ह्या या ठिकाणी यांना पडलेल्या शंका आहेत. काय सांगाल काका?
तर बाजार अं, आता काय बोलायचं म्हणजे आता शासनाला तर आम्ही मागणी करू शकत नाही बाजार तळायची, पाणी काय सारखं येत नाही. तर ह्याच्यात काहीतरी व्यवस्थित ही करावं, दुसरं काय आहे? स्मशानभूमीचे एक आम्हाला थोडं व्यवस्थित करून हे व्हावं शासनाकडे.
आता ही आपण स्मशानभूमी पाहतोय, तर या संपूर्ण स्मशानभूमीमध्ये पाणी घुसलेलं आहे. समजा अचानक या एखादं मयत वगैरे झालं तर या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी करणं हे या गावकऱ्यांसाठी एक कसरतीचं काम या ठिकाणी ठरणार आहे.
आज जर मयत झालं,
तर या स्मशानभूमीची या ठिकाणी व्यवस्था करावी असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. पाहू शकतोय आपण स्मशानभूमी
अचानक मयत झालं तर करायचं काय?
पूर्ण पाण्याखाली गेली आहे आणि जर समजा मयत झालं तर अंत्यविधी करणं हे अवघड आहे. तर याकडेही प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे.